कुळगाव बदलापूर पश्चिम बाजारपेठेतील भाजी विक्रेत्यांचा भाजी मंडईचा प्रश्न आता स्थानिक माजी नगरसेवक किरण भोरे यांच्या संकल्पनेतून कायमचा मार्गी लागणार आहे कुळगाव बदलापूर पश्चिम उड्डाण नाल्यावर स्लॅब टाकून ही जागा भाजी मंडईसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे याबाबत आज महाशिवरात्री आणि महिला दिनाचे औचित्य साधून आमदार किसन कोथरे यांच्या हस्ते नुकतेच सदरच्या भाजी मंडईच्या जागेचे भूमिपूजन करण्यात आले आहे यासाठी तेरा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध असल्याचे आमदार किसन कोथोरे यांनी सांगितले आहे या ठिकाणी भाजी मंडई झाल्यास बदलापूर पश्चिम बाजारपेठेतील वाहतूक समस्या मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचे सांगत आमदार किसन कोतरे यांनी प्रशासनाचे देखील आभार मानले आहेत बदलापूर शहर आहे आणि रस्त्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचे अतिक्रमण सुरू झाले बऱ्याच वर्षापासून आम्ही सगळेजण भांडतोय की फेरीवाल्यांना कुठेतरी स्वतंत्र जागा मिळावी मला ते दोन हजार सोळाला ठराव केलेला आणि त्याला दिवस आज शिवरात्रीचा मिळाला किंवा महिला दिनाचा मिळाला मी मनापासून प्रशासनाचा आभार मानेल की महत्त्वाच्या कामाला आज खरी सुरुवात झाली जवळजवळ तेरा कोटी रुपये त्याच्यावर निधी उपलब्ध आहे आणि हे चांगल्या पद्धतीने झालं तर बाजारपेठेमध्ये असलेली जी गर्दी सगळी भाजी मंडई वगैरे सगळी या भागामध्ये बसवायला सगळ्यात चांगलं काम बदलापूरमध्ये होईल आणि त्याला निश्चितपणे नागरिकांनासुद्धा एक एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतील त्यासाठी त्यांचं ते सगळ्यात चांगलं काम आज ही सुरुवात होते मनापासून या कामाचं स्वागत करतो आहे आपल्या सर्वांना शिवरात्रीच्या आणि महिलांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन थांबतो यावेळी शिवसेना शहर प्रमुख पवन मात्रे यांनी देखील शहरातील विविध विकास कामांची माहिती दिली असून हो अधिक विकास कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी वामन मात्रे यांनी आमदार किसन कोथरे यांच्याकडे केली आहे या आठ दहा वर्षापासून आपले माननीय आमदार कथोरे साहेब यांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केलेल्या होत्या की या बदलापूर शहरामध्ये जेव्हा प्रत्येक वाहनधारक जातो तो बाजारपेठेमध्ये एकदम ट्राफिक असायची आणि नेहमी फेरीवाल्यांची सुद्धा मागणी होती की आम्हाला एक कायमस्वरूपी जागा कुठेतरी उपलब्ध असावी त्यावेळेस आम्ही दोन हजार सहा सोळा साली मी नगराध्यक्ष असताना या प्रस्ताव मी नगरपरिषदेच्या अजिंठेवर आणला त्यासाठी संभाजी शिंदे किरण किरणभुईर आम्ही सर्वांनी एकमताने पहिल्या टप्प्यामध्ये कात्रप ते अजयराजा हॉलपर्यंत तेरा कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर केला काही टेक्निकल गोष्टी होत्या पाण्याचा कॅचमेंट एरिया होता त्यासाठी सर्व काढून हे चांगलं सुसज्ज फेरीवाल्यांसाठी या नाल्यावर चांगला ब्रिज बांधून या ठिकाणी सर्व फेरीवाल्यांना प्रत्येकाला काढ देऊन कारण बदलावर शहरामध्ये फेरेवाल्यांचा सुटसुलाट हे जावलेकर नेहमीच उपोषणाला बसत असतात त्या ठिकाणी रहिवाशी झोनमध्ये ते लोक भाजी विकत असतात पण त्यांना एक सुटसुटित मार्केट आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत तसंच आमदार साहेबांची आमची अजून एक संकल्पना आहे की सेकंड टप्प्यामध्ये हॉस्पिटल ते हिंद्रेपाड्यापर्यंत विकासपर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पार्किंगची आज अनावगती सोय कुठेही लोक पार्किंग करत असतात कामासाठी सुद्धा आमदार साहेबांनी सांगितलं एम एम आर डीच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडं ते पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याला पंचवीस कोटी आमदारसाहेब खर्च आहे तर त्यासाठी ते खर्च करणार आहेत तसंच आमदारसाहेब जो आपलं क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलमध्ये मी सांगितलं मगाशी नगरपालिकेच्या क्रीडा स्प राज्यस्तरीय स्पर्धा क्रिकेटच्या चालू आहेत ते चांगलं संकुल बदलापूर शहरामध्ये असावं हो, आणि या शहरामध्ये विधान प सभेचे आमदार कतोरे साहेब आहेत दोन आमदार या शहरामध्ये साहेब राहतात तुम्ही दोघांनी जर मनावर घेतलं तर आम्हाला अठ्ठेचाळीस कोटीचा निधी कात्र संकुलासाठी पाहिजे आमचे आज संभाजी शिंदे किरण भोईर असेल गोरपडे ताई असेल आमच्या सर्व नगरसेवकचे गटनेते आमचे श्रीधरजी आहेत तर तो, तो जो डी पी आर आम्ही अठ्ठेचाळीस कोटीचा तयार केला क्रीडासंकुलचा नक्कीच त्याला तुम्ही निधी उपलब्ध करून द्याल अशी आम्हीची अपेक्षा आम्ही करतो आणि मला वाटतं तुम्ही सांगितलेला प्रत्येक शब्द मुख्यमंत्री साहेब आता टाळत नाही जसं आज तुम्ही रिंग रोडच्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा निधी एम एम आर डीकडनं मंजूर करून घेतला मी सर्व बदलापूर वाशियांतर्फे सर्व बदलापूरवाशां आपल्याला धन्यवाद देतो की जसं त्यांना विकास पुरुष म्हणून या बदलावर शहरामध्ये संबोधलं जातं कमीत कमी पाचशे कोटी रुपयाची कामं या एकशे सत्त्याऐंशी कोटी तो सुद्धा त्यांनी प्रस्तावित केलेला आहे मंजूर झालेला आहे तर नक्कीच बदलापूर मराठा विकासाची गंगा आणि कुठच्याही बाहेरच्या निधीवर अवलंबून राहता मराठ शासन एक सक्षम आहे आणि त्या सक्षम महाराष्ट्र शासनामध्ये आपले काम करणारे आमदार किशनजी कथुरे साहेब आहेत नक्कीच या बदलापूरचा कायापलट विकासाचा झपाट्याने होईल असं मला वाटतं आहे आणि पुन्हा माझी आज इथल्या स्वरूप फेरीवाल्यांना विनंती आहे की आपल्याला कायमस्वरूपी कुठच्याही काही आमच्याही जरी प्रशासनातले काही अधिकारी असतील काही लोकांकडनं मग यांचा आरोप आहे हप्ते घेतात अशी कुठच्याही मला वाटतं इथे बॅरिकेडिंग राहील त्या बॅरिकेटिंगच्या आत कुठच्याही प्रकारचा नगरपालिकेचा अधिकारी तुम्हाला त्रास देण्यासाठी येणार नाही असे आमदारसाहेब आणि आमच्या सर्व नगरसेवकर्फे त्यांना आश्वासन देतो कारण की काही लोक हो याचा अवभाव म्हणजे चुकीच्या माहिती आपल्या आप प फेरीवाल्यांकड पसरवतील पण आम्ही मी आता किरणशी बोललो ज्या ठिकाणी हा जे खेळणी लावलेले आहेत हा सुद्धा पॅच आम्ही त्या ठिकाणी त्यामध्ये कन्वर्ट करणार म्हणजे एकदम मोठी जागा या ठिकाणी भाजी मंडळासाठी उपलब्ध करून देऊ असा त्यांनासुद्धा आम्ही आमदार साहेबांतर्फे आश्वासित करतो आणि चांगली भाजी मंडी या शहरामध्ये निर्माण होईल प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर